आसान ही आशिक हो जाना, पलकों पे कांटों को सजाना.
कसे काय गाववाल्यानो, मजेत ना? आज हा कणकवली पर्यटन महोत्सवचो तिसरो दिवस. आज इंडियन आयडॉल सायली कांबळे आणि इंडियन आयडॉल विजेता ऋषी सिंग येवचो. तर चला तर मग जाऊया आपण. आज भरपूर गर्दी असतली, कारण उद्या रविवार असा, शाळेक पण सुट्टी असतली आणि ऑफिस पण बंद असतली.
जिंदगी है मेरी, प्यार की प्यासी थी जिंदगी है मेरी, आग से।
माझ्याबरोबर मामाचो झील होतो, त्याची बायको होती आणि माझो मित्र होतो दीपक. तो लय लाजता व्हिडिओ करताना.
बोतलें खत्म कर दी तो कुछ ना हुआ, मगर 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 क्या, मगर क्या, मैंने होठों से लगाई हंगामा हो गया, हंगामा हो गया, हंगामा हंगामा हो गया, मुझे यार ने पिलाई हंगामा हो गया, हंगामा हो गया, हंगामा हंगामा हो गया.
सो मच गाईज, कारण की तुम्ही सगळे खरंच मला, I don't know का इथे मला माहिती आहे, मी तुम्हाला गायला सांगितलं तुम्ही गाता, मी तुम्हाला डान्स करायला सांगितलं तुम्ही डान्स करता आणि तुम्ही इतका छान ऑडियन्स आहात ना.
ठंडी हो जा,
ऐसे.
One more time.
Monica.
बर्बाद न बात की बातों में कीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए.
आसान नहीं आशिक हो जाना, पलकों पे कांटों को सजाना अमानत है. हाँ, अभी बात अपने करम की करादा है, कर दे इधर भी तू निगाहें, सुन रहा है ना तू, रो रहा हूँ मैं, सुन रहा है ना तू, क्यों रो रहा हूँ मैं, सुन रहा है ना तू, क्यों रो रहा हूँ मैं, सुन रहा है ना तू, क्यों.
नंतर आम्ही चौघांनी पण भेळपुरीवरती, पाणीपुरीवरती आणि भेळीवरती चांगल्यापैकी ताव मारलो. हय खटावकरणीन चपलांचो सेल लावलेला, शंभर रुपये चप्पल. तर मग काय, बाय आणि बाबूची बायको गेली घेऊक. बाबूच्या बायकून दोन जोड घेतल्यान, बायच्या मापाची चपला नव्हती. बाय काय परत पाठी गेला. मग बाय आम्ही हसान हसान मरत होतो. मग आम्ही घरात जाऊक निघालो. सव्वा एक झालेलो. आमका घराक पोचापर्यंत आमका दीड वाजलो. चला तर मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, good night.